तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. महाराज लहान लहान आहेत. अहो संतांनी सांगितलं ना, यारे यारे
यारे यारे लहान थोर आदिमती हा करावा विचार
यारे यारे लहान थोर याती भलत्या नारी नर. असं म्हणलं महाराज निलेश महाराज एका गावात तरुण कोणी चाललं नाही की दुसऱ्या दिवशी. मग म्हणले कस काय? म्हणले महाराज तुम्ही आम्हाला बोलवलंच नाही. म्हणले मग कोणाला बोलवलं? म्हणले एक तर लहान या नाही तर एक थोर या, मधले घरीच बसा म्हणले पबजी खेळत. असं का? नाही नाही. यारे यारे लहान थोर याती भलत्या नारी नर. इथं सर्वांना अधिकार आहे, येथे सकळांशी आहे अधिकार.
खटनट यारे शुद्ध होऊन जा रे, खटनट यारे शुद्ध होऊन जा रे, खटनट यावे शुद्ध होऊन जा रे, खटनट यावे जावे. दौडी पीठ विभावे चोखा मेरा, दौडी पीठ विभावे चोखा मेरा, टाळी वाजवावी गुढी उभारावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी.
सुंदर प्रमाण. खट नट यावे शुद्ध होऊन या जावे. चोखोबाराय वर्णन करतायत. परमार्थ एक असं ब्युटी पार्लर आहे, लक्षात घ्या. काय परमार्थ असं एक ब्युटी पार्लर आहे, याच्यामध्ये कसा बी येऊ द्या, खट नट येऊ द्या, हे का नाही, खट नट यावे शुद्ध होण्या जावे. त्या ठिकाणी महाराज कसा बी येऊ द्या शुद्ध होतो कायमचा. तुमच्या ब्युटी पार्लर सारखा नाही. सकाळी मेकअप केलं की दुपारी बस घामा घोम, धुतल्यानंतर महाराज एक तास ते मळ जात नाही त्या बाथरूम मधून, आहे का नाही? एवढं धुवा लागतो चेहरा महाराज. ते ब्युटी पार्लर सकाळी केलं तरच दुपारी उतरल, पण इथं जर एकदा शुद्ध झाला ना बस त्या ठिकाणी एकदा शुद्ध झाला की पुन्हा नंतर. तुकोबाराय म्हणतात एकदाच गेलो होतो मी, तुका पंढरीशी गेला आणि पुन्हा जन्मा नाही आला. विठ्ठल.